दांडे घेऊन राहू का?
उद्या दांडे घेऊन राहा का बारक्या?
बारक्या काय येत नाही होता.
गावली वा, दाखव दाखव.
हो.
हे वाळीची पण ही मागा घेतली तुम्ही.
हा, होय होय.
दोन हे मापिली होती बघ पुढे एका.
काय एकच आहे. होय रे होय होय रे, चढले रांड्याच्या.
नमस्कार मंडळी, एस एम मालवणी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. मंडळी, थोडं थोडं पाऊस पडत होतो काल, तर म्हटलं बाबूनी मी माशांका गेला, तर म्हटलं आधी बघून येऊया नक्की मासे चढले आहेत की नाही, कुर्ले इले आहेत की नाही. तर बघू गेला तर खरोखरच कुर्ले मासे चढलेले, म्हणून परत आम्ही मासे पकडू गेला. तेव्हा काय मला पहिलं टेक घेऊन भेटलो नाही, तर म्हटलं आता सकाळीच होता आणि हो घेते. तर जे काय आम्ही मासे पकडला, कुर्ले पकडला होते, ह्या व्हिडिओ तुमका नक्की बघू भेटतील. आमका असं वाटलेला पण नाही की मासे कुर्ले थोडेफार भेटतील. चला तर म्हणजे आताचा व्हिडिओ आहे ना तो बघा, स्टार्ट करते व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसं वाटलो. चला तर मग व्हिडिओ बघा आता. आम्ही मगाशी नदीतना जाऊन इलाव आणि एकदा बाडलीभर कुर्ले पकडून घेऊन इलाव. तर आमच्या मनात इला की आता परत जाऊया आपण नदीत. थोडं थोडं पाऊस पडताना पाऊस असंच पडत राहिलो ना तर आज नक्कीच मासे चढतील असा माका तर वाटता. हा काय हम्म?
माती आहे.
माती होती रे, जरा धुवून घेऊ होती. जाऊन दे, तसे पण मातीच होते रे.
काय? पराक्रम आपले वेस्ट वेस्ट नाही गेले.
हो,
म्हणजे हकडे सगळं पाणी गेला.
कसला पाणी बारके बघू होता, मोहनजुदारो झाला काय ता हडप्पा संस्कृती.
माहित आहे. आणि सगळे कुर्ले मासे आणि माशाने कुर्ले सगळे हकडे.
या सगळा भरलेला पाणी आहे. आणि जसा तकडनं फोडला आम्ही,
त्या माशांका कुर्ल्यांका समाजला पण नाही काय झालं.
त्यांका काही समजलाच नाही त्या कुर्ल्यांका आणि माशांका, डायरेक्ट पाणी खतम. <laughs> हय, वाडीची पात मागे आवलेली अशी मोठी.
होय, आता काठी होईल.
पण गेल्या वर्षी तर भारीच होता. अगं आता काठी नाही तुझ्या हातात.
तोंडावर.
हम्म.
काय खाली आपल्याला समजत नाही.
पत्र्याखाली असत.
बॅटरी, बॅटरी, बॅटरी.
अरे रे,
अरे रांड्याच्या खवळी चढली.
होय खवळे चढले.
ते ते हरी.
दांड्यांचेच रुग होतं बापया मग असो का? शी,
मा हे काम करतो त्याच्या वाटतंय माझ्या.
आज आता चढतले, खवळे इले आहेत.
दांड्यात जेजूर होते.
हो बारके बारके मोठं होतं रे मस्त.
बघितलं मी, तुला सांगणार होतं दगड.
हा भाऊ तू बॅटरी नको मारू माझ्यावर, तोंडावर मारतो.
हम्म. झाड टाकू होतं, झाड आणू काय मोठा?
गेलो
काय होतं? खवळो
गेलो गेलो मारलेलं
खवळो.
हवं होतं रे. हो
माझी बॅटरी पण उतारली. हे लागेल हे हे मार हे मार हे मार इथे मार इथे ना कधी ताच सांगते.
मच्छरदाणी आणलेला बारक्या, हे बारक्या मच्छरदाणी हवी लावूया.
हम्म वरण हाकवतोय.
हा माहिती आहे काढ दिलं तू बॅटरी शिला डोक्याला लाव, मी लाव. तू बघ शिला काय कर माहिती
हम्म मी हाकवतोय.
ही बारके काय बारक्या बॅटरी बारक्या खाली जाते खाली जाते खाली जाते. गेलो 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 गेलो.
तू जा लाव बघू तरी.
अरे धर बारक्या, तू बारक्या बघितच बसता.
तू लाव पटकन नेऊन ते.
हा गेलो.
हम्म हाकू पण माझ्या काठी काठी एक तोडलंच नाही. एकदम वर नाही येऊ. धर व्यवस्थित धर, एका सायकल धर. धर तू धर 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 राम.
बारक्या खाली गेला
हम्म बारके धर तू.
जा परत जा परत जा थंय राहुल यायचे बघ.
खय रवले ते. बॅटरी पण मला संपली. काठी होती रे.
हा हा धोंडे धोंडे आणि काढून तो जरा
बाहेर घेऊन चल मग बारक्या. आता आमका थांबा एक एक तासाने येऊ या.
एवढं काय रे? बघ म्हणजे आडात काय बघत नाही बारको.
थांब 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 थांब
हो बाय नो असं नाही करायचं, बघित नाही.
थांब रे.
हा आपला सामान लय
वाळीची पात गेली असं माका वाटतं.
हो हे काय ते वांदे तर हे काय खूप मोठी आहे रे.
चल पिशवी काय
वर हाकललं असतं मात्र तिथे काठी घेऊन हे बघ
म्हणून सांगतोय वरण येतोय मी.
असं ह्या लावूया काय रे, ह्याच्यात टाकूया.
हा ह्याच्यात टाक बाटली तर कुर्ले मरू ते आधी.
घेऊया
हे वाळीची पण ही मागा दिसली तुम्ही.
माका खवळे दिसलेले.
हा खवळे पण दिसले माका.
हो खवळे पण का बोलले ना ते सरळ मार म्हणतो. काय बारक्या गावात टाक
ते गेले तुका मगा तर आपत राहिलो. बॅटरी बंद कर ह्या कर.
तूच बोललो काय
मळयो पण अरे पाच होले ते आता कुर्ले.
सगळे मारतो हो किती मोळी आहे बघ.
मळयो दाखव. वाव. अरे अरे
मेरे असे चढतले मग तुझ्या दांडे घेऊन राव का
हम्म उद्या दांडे घेऊन राहा का बारक्या.
बारक्या कायच नाही होता.
गवता पत्र्या बुडी कुर्ले होता आमचा गेल्या वर्षी झाडा. या किती रुपये आणलेला असता
दिसणार नाही आता.
काय बाब घ्या या लांबारी सातशे रुपये ना, त्याच्यातले पाचशे रुपये माझे होते.
सातशे रुपये आता धरून मला कुठं गेलं
एकदा लावशील डायरेक्ट लाव, बॅटरी बंद कर, डायरेक्ट लाव बघ काय गावात गावात. हा मग तेच सांगते जमा जमा होत काहीतरी चढला रे बाहेर बाहेर. मासो मासो आहे. चल तू लाव तू लाव असं ते अरे खवलो होतो
बारको आता बारक्या काढू नको, बाकी काय नाही.
एक बारको तरी गावात अजून ह्याच्यावर दिवस घालूच आहेत आमका.
त्याला काढू शकत मासे
काही ते लावू नको, वडू नको, अडकला तर थंय थांब आधी बघ का
आता बारक्या तू धरशी.
लावलास की सांगा माका.
मी काय म्हणते बायका नाही बघूया काय
काय आधी ह्याच्यावर लाव.
एकटो बाकी काय नाही, एकटो काय माझी गरज पण नाही. कसा ना करायचा माहित नाही रे. धरलं हे आता वामन्या हो.
पायाकडनं जातो रे. हाकू काय एकदम वरना येतोय. काठी हवी आहे का काठी? पायात काहीतरी जातं, भीती वाटत. फू, पाणी गेला.
आली शांती तुझी.
झाले चल मग काय नाही.
आणि तुझा म्हणणं होता म्हणून आम्ही एकदा
बारको तरी गावलो असतो तरी समाधान झाला असता.
मोठं पण आहे तो पाच
कुर्ली आहे वाटत. अरे हा ये का
नाही पण चढतो रांडेचे एका
मग बघलं मळीयो पण आहे बघ. बॅटरी आता खय टाकलं माझ्या माती नको टाकू. हे बघ पत्रे
मोठं का वाटतं कुर्ली आहे का?
नाही नाही म्हणा माय बाबग्या चार पाच गावले.
बारक्या मला सोडू नको कुर्ली. काय काय मेल्या
हम्म मला पाच सहा गावले मळी आणि एक वाळीची ह्या. मग आणि काय बाबग्या?
पाच सहा महिना आता काय नाही, तुका पन्नास साठ लागतील.
हम्म चल थांबाय बाबग्या. मी काय म्हणते ऐक ना, थोड्या उशिराने बारक्या तू झोपतो आज.
ऐक माझा तकडनं लावणे या तकडनं लावणे. ए झोपायचं नाही बोलत मी. काय करूया माझ्या बारक्या, एकदा आपण अशी जाऊया तकडे शेळीत आणि आणि
काय खय खय चार्जिंगला ऐक सांगते, चार्जिंगला लावते बॅटरी.
नको काय करत नाही ना एक फेरी मारूया बारक्या, मासे तरी खाऊ होती.
हा चल शेळीत जाऊया.
टाक वर.
काठी घे बाबा आधी.
बाबांची आहे.
लय मेला घन सर. अभि बघ मी लसणी रवलोच ना. हे बघ नाही चिमटी दोन हे मापिली दिव पुढे एका.
एकच आहे.
तुझा बारका हा ना खायचा.
हय आता हय आणलंय मी कुर्ले पकडूया फक्त म्हटलं. मॉप चढले होते रे.
वाट करून देऊया त्यांका.
हय ती बघ माका आहे ना दिसता असा वाटता भात झालो. हय ते बघ हा
ती राहण्याच्या वरती याचा पायाखाली काय म्हणतो?
म्हणजे पायाबुडी येता.
अरे काय जागा कर
पत्र झाड तो
काय नाही रे, बाहेर पडले कुर्ले. बारका लक्ष ठेवा, जाते काही कधी समजत नाही.
पत्र्या बुडी आहेत सगळे कुर्ले.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, चावत नाही का?
म्हणजे अंगाराने उडी टाकायचा.
नाही रे, काय खाल्लं ना बदर बघत पण नाही म्हणजे.
<laughs> नशीब आता पायच देणार होते त्याच्यावर.
धाव नको मासे
पकडे जाते पकडे जाते लगेच.
तो दिसली नाही, दिसली नाही होती ना का? बारक्या जागा कर.
मगाशी आहे ना नेला तरी किती गावले माझे? पन्नासशे गावले.
अशी तीस चाळीस तीस तीस चाळीस
हा आमका वाटला पण होता मग चल फेरी मारूया इलियत का बघूया. आता मोबाईलच घेऊन येणार होते.
हा
एक
बारक्या जागा कर.
जागा हय ठेवी ना काढून तसं येताना घेऊन जाऊया.
नको नको, दाबून दे.
यायचंच आहे ना.
होय रे, दाबून देतो म्हणतो.
हे बघ हे बघ हे बघ धावता हे बघ लहान आहे. मगाशी इल्ला तर मोठे होते घराकडे. मोठी आहे अगं.
अरे हवा दाब.
आणि पायापुढे बॅटरी मारून मी काय कुर्ले नाही बघत. घनच काय दिसता का बघतोय. एकट्या बॅटरी काय दिसत नाही. ह्यांचीच माका भीती वाटता. हे आता बारके येईल बाहेर.
काय
हो ना. हा मी आता पिलावाली कुर्ली आहे.
बघूया.
आता मग हा काय कुर्लो हा
कुर्लो आता रांड्याची कसं ते भेटतो
सोड येतो ना वर. थांब वाईट थांब ऐतेच थांब ऐतेच थांब ऐतेच थांब. ही भया
सोडूया. बडका बा
बडका पण पण रशा पुरता.
म्हणजे आज साठ सत्तर का कुर्ले तर आपल्या गावले, साठ सत्तर कुर्ले गावले.
माका मला वाट. हा
हा
हे वर येतं म्हणून सांगते, तर काढूया काय
नको अरे क्या लक्ष ठेव, असं दाबून दे.
म्हणजे काय करू कच गावणार ना.
अरे काय शेल्या असं लक्ष ठेव त्याच्यावर परत तिथे
हे या शेळीत आम्ही एक वर्ष टोळ किती मारले रे, आणि ते पण सगळे हातान, सगळे हातान पकडत होतो टोळ.
हातान पकडीत जाऊ तुम्ही.
खवळे तसे.
थांबा इथं थांबा, दुसरं काय सांगतो. विकूक बरे हो कुर्ले, विकूक बरे हो तुमचो बिझनेस उद्या उद्या.
हम्म हो सचिन काय करताय? कसं रवलो अगो बांडू
ह्या बघ येतो
खया हम्म
ह्याका पण पळवूया कसा.
खया
हई आणि काय
हम्म होय रे, अंगार यायचं चल.
बारको राहते काय घालतात.
कंटाळलो.
कंटाळा म्हणजे जड झाला आता मेल्याचा.
जड झाला ते कुर्ले करते येत.
जड नाही झाला, बघा हे झाले सर्व.
ते वर येतात, वर येतात.
हो बाय सगळे अटॅक करते नाही तर.
एक काम करूया ना, ऐक सांगतोय बारक्या, ए बाबग्या, कुर्ले बस नाही आले, पाच सहा जणांका पुरतील, प्रत्येक घरात दिलं असतं चार चार.
अरे हो आता अरे आणि का पुराण तसं विषय नाही.
मग
आता इलो होता मगाशी पण वरती गेलो ना, हे भरलेली.
मगाशी जे गावले ना मासे, हे झाड लावल्याशिवाय माका चेन पडणार नाही, त्याच्यासाठी मी इलोय, थांबलोय. आणि एकदम वरण हाकव देणार ना आता मी, समजला. आता आम्ही घरा गेला, हे कुर्ले हे वत्ताव आणि परत आधी माशांका जाताव. ह्याच्यात कुर्ले बिर्ले काढू, सॉरी मासे बिसे काढू गं. बाकी टाकी उचलून
पडायचं
एक लाव, कवर लावायचं, एवढं टाइम नाही आमका.
बारक्या
चल
लाडू काय माझा
घेऊ दांडो होय,
पटकन जाणार आता जास्त.
बाडली भरून घेऊन येऊची आता आपल्या. आता आम्ही परत मासे भेटत का बघू गेला नदीत.
आता नाही गावाची असं वाटतं,
तरी पण आपलं हाताने काय गावली वा, दाखव दाखव बाकी
दिलं का माझ्या बॅटचं?
एवढा काय बॅटरीचा
नाही हो, पैसे दिलेलो आहे तिचा. हा नाही का चल अरे
पेट्ट नाही नशे गाव गोया दहा एक वाटे पडा गोय
डायरेक्ट जाऊया असे गणेश आपलं तर गणेश आता घेऊया.
<laughs> मग पुरताला पासा घनशिले का पुरताला.
खरं तर आहे ना.
हे मला उडावता, हे उडके घालता, हे हो बाहेर उडी मारल्या नाही का सर?
सगळे बाहेर
हम्म हे कापड आधी थांब, दगड ठेवतो. लावलास काय सांगा झाडा लावलास?
लावलं
हा आता काय ना
जातो जातो
हा हा एक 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 असे मोबाईल वाळत ठेवतोय.
मोबाईल
मोबाईल जरा बाजू ठेव, हातात धर तुझ्या.
जय देव.
असं
हा चांगलं ढोमर
चांगलं डोंगर बघ आता ती कुर्ली या.
सारखं धर वरती धर थोडे जाऊ दे नको काय जाऊ जाऊ येतो चांगलं हॅलो.
हम्म
हा ढोमर पाय पाय नाही पाय नाही पाय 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 हॅलो तिकडे ना
हम्म
धोंडो आहे तुझ्या पाटात.
मेल्या काठी एक चूक कमी म्हणते लागता काय या? म्हणजे हाताक लागले.
हा काठी.
हम्म चूक लागली.
हा तुला होतो.
ते घरी अडकूसाठी केलेलो दीदी.
ती टाक काय ती टाक.
अरे
टाकलं टाक धर झालं. त्याची गावणारी नाही तुका तुका तोंडाका तुका लागता तुका.
हम्म तोंडात धर, बाकी काय धरू नको.
धर अशीच आहे बारक्या. एका धांड्या मोठा माणूस.
बोललं मी कुर्ली पण पकडलं.
त्याच्यात हे बघूया रे, पाणी इला असलं शैल्या वाळा ते जाऊन रवले असले तर
होय ते ना. किती आहेत?
तरी परत तू बाहेर उडी मारली, उंच उडी मारले ते.
होय
चला आता जाऊया आपण आता परत घराक. मासे बघूया किती भेटले ते.
असं ना.
बारक्या टाक बाहेर काढा होतो.
ती एक बाडली तुझी मारड्या त्याच्यात कुर्ले आहेत.
हे आता भेटलेले वाळीचे पाती आणि थोडे त्या कुर्ले येतात, ते कुर्लेतल्या ते बाहेर काढू गवे.
त्याला ठोकू काय दरवाजा?
झाले सामान टाकलं ना.
झाले चावले नाही ना.
गावलो ना शैल्या नाही मला पकडीशिवाय हातच घालत नको.
चाव ना तुका.
तू घाल मग अंडे हात.
<laughs> तुका चावान दे ना. कसलं धरलं ना.
त्याला अंडी आहे त्याच्यात, त्या फाडल्या तिनं.
हम्म
म्हणजे भाई सोडते मग
चला मंडळी, आता आम्ही हे तिघांचे तीन वाटे करून घेत आहोत.
मारू माणसा बघतात
पहिल्या पावसाचे चढणीचे मासे एक नंबर.
होय
बरोबर थोडेच भेटले कारण अजून पाणी हव्या तसा इला नाही. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आता ह्यो स्टॉप करतोय. चला,
कमी काय सांग रे.
तर आपणच जातो ज्याच्यात कमी आहेत त्याच्यात.
हे आता मगाचे कुर्ले आहेत जे आम्ही दोन वाटे केला, तर ह्या फाटीत ठेवलंय.
मगाशी पण दोन वाटे गेला. हे बघ सगळे कुर्ले गेले. अरे. <laughs>